कोथरूड मतदारसंघाचे भाजपचे माजी नगरसेवक अमोल बालवडकर यांनी बालेवाडी येथे मेळाव्याचं आयोजन केलं होतं. यावेळी जवळपास 20 ते 25 हजार नागरिक उपस्थित होते. अमोल बालवडकर यांनी यावेळी बालेवाडी येथे मोठं शक्ती प्रदर्शन केलं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मतदारसंघातील घरकाम करणारे, वडापाव विकणारे, कामगार, कष्टकरी तसेच महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना थेट स्टेजवर बोलावून त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित 25 ते 30 हजार नागरिकांना बालवडकर यांच्या उपस्थितीत दिवाळी सरंजाम किटचं वाटप करण्यात आलं. बालवडकर म्हणाले की कोथरूड विधानसभा मतदारसंघातून मी जेव्हा इच्छुक झालो तेव्हापासून आमच्या पक्षाचे नेते चंद्रकांत पाटील तसेच पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे कार्यक्रमाला येत नाहीत. लोकसभेत पक्षाचं काम करत असताना जनतेत गेलो तेव्हा लोक म्हणाले की भाऊ, तुम्हाला विधानसभा निवडणूक लढवायची आहे. मग मी पक्षाकडे उमेदवारी मागितली. पक्षाच्या नेत्यांना सांगितलं की मला माहीत आहे कोणाला उमेदवारी मिळणार आहे, पण मला इच्छुक म्हणून राहू द्या. उद्या निवडणुकीत मी तुमचंच काम करणार आहे. पण जेव्हा मी इच्छुक झालो तेव्हा आमच्याच पक्षाचे नेते म्हणाले, तू इच्छुक कसा राहिला, आता तुला पक्षातून काढून टाकणार आहे. मी काय गुन्हा केला का? मी तर फक्त इच्छुक आहे, म्हणून माझ्या कार्यक्रमाला यायचं नाही, कोणालाही पाठवायचं नाही असं सुरू आहे. तरी मी आज माझ्या कोथरूड मतदारसंघातील मायबाप जनतेलाच प्रमुख पाहुणे म्हणून बोलावलं असल्याचं त्यांनी सांगितलं.
भाजपचे नेते मी गेल्या 2 महिन्यापासून बोलवतोय, कोणी या कार्यक्रमाला माझ्या येत नव्हतं, पण या माझ्या जनतेची दिवाळी तर मला गोड करायची होती. त्यामुळे कोणी नेता जरी नाही आला तरी ही जनता खऱ्या अर्थाने त्या जनतेची दिवाळी गोड झाली पाहिजे. आणि या जनतेतलेच मी 10 लोकप्रतिनिधी जरी नाही आले तरी ही माझी मायबाप जनता आहे. या जनतेतले सर्व कष्टकरी लोक मी या ठिकाणी त्यांना मानाचं पान ठेवलं, त्यांचा उचित सन्मान केला आणि मला खऱ्या अर्थाने समाधान वाटतंय की कुठल्याही नेत्याला जर बोलवलं असतं तरी एवढं समाधान मला भेटलं नसतं. एवढं समाधान मला या माझ्या मायबाप जनतेला जेव्हा मी या ठिकाणी उचित सन्मान दिलाय तेव्हा खऱ्या अर्थाने मला खूप आनंद होतोय. आणि एवढ्या हजारोंच्या संख्येने या ठिकाणी माझ्यावरती प्रेम करण्यासाठी, जन आशीर्वाद देण्यासाठी ही मायबाप जनता या ठिकाणी उपस्थित राहिली, त्यांनी मी खऱ्या अर्थाने मी भारावून गेलोय. त्याच्यामध्ये काय मेसेज जाईल तो मला माहीत नाही, पण खऱ्या अर्थाने या माझ्या कुटुंबातली प्रमाणे असणाऱ्या या माझ्या जनतेची दिवाळी गोड झाली पाहिजे ही प्रामाणिक इच्छा माझ्या मागे होती. हा काय कार्यक्रम मी या वर्षीचा नाहीये, हा दरवर्षीचा कार्यक्रम आहे आणि येणाऱ्या आचारसंहितेमुळे सुद्धा त्याला अडचण येऊ शकत होती, पण ही दिवाळी झाली पाहिजे म्हणून आम्ही खूप माझ्या सर्व सहकाऱ्यांनी पळापळ केली. एवढा मोठा कार्यक्रम आम्ही 10 ते 15 दिवसामध्ये आयोजित केला. सर्व माझ्या सहकाऱ्यांचं कष्ट आहे. याच्या मागे एकच भावना आहे की माझ्या जनतेची दिवाळी गोड झाली पाहिजे. मी काय कुठला अजून उमेदवार नाहीये, मला कुठली उमेदवारी मिळणार आहे हेही मला माहित नाहीये, पण या जनतेची दिवाळी गोड झाली पाहिजे. पहिली गोष्ट, मला कोणाचा पराभव करायचा नाहीये. मला ह्या निवडणुकीमध्ये आमदार व्हायचं, या जनतेसाठी व्हायचंय आणि त्याच्यामध्ये कोणी येईन त्याची मला पर्वा नाहीये. या जनतेसाठी मी 100% आमदार होणार आणि ही जनता माझ्या पाठीशी आहे. या मी मागाशी माझ्या भाषणामध्ये सांगितलंय की मी माझ्या पक्षाला विनंती केलेली आहे, हात जोडून विनंती केली आहे की बाबांनो, माझा विचार करावा. मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, माझे कुठे दिल्लीमध्ये संपर्क नाहीये, कुठले मोठे नेते माझ्यावरती आशीर्वाद नाहीये. मी तळागाळातून आलेला आहे, मी कुठे वरतून आलेलो नाहीये. मी समाजामध्ये गेलोय, या नागरिकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालोय. माझा संपूर्ण परिवार गेले पिढ्यानपिढे या समाजातील प्रत्येक बांधवाशी जोडलेला आहे. म्हणून माझे हात जोडून विनंती आहे की आपण माझा विचार करावा आणि आपण माझा जर विचार नाही केला तर ही मायबाप जनता ठरवेन की माझं भविष्य काय आहे. निवडणूक लढवण्यासाठीच, निवडणूक मला लढवायची हौस नाहीये, मला या जनतेचे प्रश्न सोडवायचे आणि हे प्रश्न मी कधी सोडू शकतो जर माझ्या हातामध्ये एखादं संवैधानिक पद असेल तर. आणि हे संवैधानिक पद मिळवण्यासाठी मला निश्चितपणे निवडणूक लढवायची.